राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या एका गौप्यस्फोटामुळे खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे मी एक कोटींची चेक दिला होता, असं दीपक केसरकर म्हणाले आहेत. मंत्रिपदासाठी पैसे मागितले की पक्षनिधीसाठी हे माहिती नाही, असंही दीपक केसरकर म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. मी एक कोटी रुपयांचा चेक दिला होता, पण मंत्रिपदाच्या आगाऊ दिले नव्हते. त्यामुळे पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद, असा सवाल दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेत केला. दीपक केसरकर यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. उद्धव ठाकरेंनी दीपक केसरकर यांच्याकडे मंत्रिपदासाठी तब्बल एक कोटी रुपये घेतले होते, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. दुसरीकडे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दीपक केसरकर यांचे आरोप फेटाळले आहेत. हे बघा, मी चेक दिला, चेक दिल्याचा रेकॉर्ड असतो. मी एक कोटीचा चेक दिला आहे. याबाबत मी पत्र दिलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले की निवडणुकीसाठी हे मी सांगू शकत नाही. पण ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले, तेव्हा त्यांनी आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारला की कोकणातून कोण मंत्री असणार? त्यावर आदित्य ठाकरेंनी दीपक केसरकर यांच्याशिवाय आमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुसरं कोणतं नाव नाही. पण त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद? पक्षासाठी पैसे लागतात, ते चेकने देण्यात कुठलंही कमीपण नाही, ते अलाउड आहे, असं दीपक केसरकर म्हणाले. तुम्हाला माहिती आहे की मोपा येण्यापूर्वी सिंधुदुर्गात काय भाव होते? सिंधुदुर्गात माझ्या वाड वडिलांनी कमावलेल्या या जमिनी आहेत, त्या मी फुकट त्यांना पैसे पाहिजेत म्हणून वाटू शकत नाही. मंत्री नसलो म्हणून मला काही फरक पडत नाही, कारण आमच्या वाड वडिलांनी जमिनी घेताना घाम गाळले आहेत. त्यांनी तेव्हा उद्योग सुरू केले म्हणून ही श्रीमंती आहे. माझी श्रीमंती कमी होते. मी महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे ज्याची श्रीमंती दर पाच वर्षाला कमी होते, असं केसरकर म्हणाले.
का चेक दिला, हा मी चेकचा तर रेकॉर्ड असतं. मी एक कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काही मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद. पक्षासाठी पैसे लागतात, ते चेकने देण्यामध्ये कुठलाही कमीपणा नाही आहे, अलाउड आहे ते चेकने द्यायला.
मंत्रिपदासाठी एक कोटी दिले होते, मात्र उर्वरित पैसे दिले नाही, त्यामुळे मला मंत्रिपद दिले नाही असं केसरकरांनी म्हटलं.
मला वाटतं खोट्या लोकांकडे किती लक्ष द्यायचं हे आपण आता ठरवलं पाहिजे. जर तुम्ही ती त्यांची क्रॉस पाहिली असाल, एवढं खोटं बोलून अशा लोकांवर किती विश्वास ठेवायचा हे स्वतः आरशात तरी कसे बघू शकतात लोक, हा मला प्रश्न पडतो.